Washim जिल्ह्याच्या नवनियुक्त जिल्हाधिकारी श्रीमती भुवनेश्वरी एस यांनी 24 जुलै रोजी जिल्हाधिकारी पदाची सूत्रे स्वीकारली. जिल्हाधिकारी षण्मुगराजन एस यांची राज्य शासनाने मुंबई येथे अतिरिक्त विकास आयुक्त उद्योग या पदावर बदली केल्याने श्रीमती भुवनेश्वरी एस यांची वाशिम जिल्हाधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली. भारतीय प्रशासकीय सेवेतील 2015च्या तुकडीतील अधिकारी असलेल्या श्रीमती भुवनेश्वरी ह्या तामिळनाडू राज्यातील चेन्नई येथील रहिवासी आहेत. त्यांनी संगणक विज्ञानामध्ये पदव्युत्तर पदवी घेतली आहे. यापूर्वी त्यांनी परिवीक्षाधीन कालावधीमध्ये कोल्हापूर येथे सहाय्यक जिल्हाधिकारी, यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा येथे उपविभागीय अधिकारी म्हणून कार्य केले आहे. नाशिक व भंडारा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, नागपूर येथे स्मार्ट सिटीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी, नागपूर येथील वनामतीच्या महासंचालक आणि वाशिम येथे रुजू होण्यापूर्वी त्या धुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कार्यरत होत्या. जिल्ह्यामध्ये आरोग्य आणि शिक्षणाकडे त्या विशेष लक्ष देणार असून जिल्ह्यातील प्राधान्यक्रम लक्षात घेऊन कामे करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितलं. अक्षय लोटे, Vidarbha news, Washim.